काही उंचीवर जाऊन विमान खाली सरकत गेलं, त्यामुळे विमानाची दोन्ही इंजिन फेल झाली होती का आणि दोन्ही इंजिन एकाच वेळी फेल होण्याची शक्यता कितपत असते, पाहूयात यावर तज्ज्ञ नेमकं काय सांगतायत.
त्या विमानाच्या प्रोफाईलकडे बघून असं वाटतं की त्यांच्या दोन्ही इंजिनचे थ्रस्ट कमी झालेले आहेत, which is unlikely एकत्र होणं, म्हणजे which is a very rare possibility. आणि 600 फुटावर जर तुमचे दोन्ही इंजिन्स गेले तर कुठल्याही वैमानिकाला हे अत्यंत कठीण आहे. म्हणजे आम्ही सिम्युलेटरवरती ट्रेनिंग करतो, पण एक बाब आपल्याला लक्षात घेतली पाहिजे, भारतातले बहुतेक विमानतळ हे सध्याच्या घटकेला शहराच्या मध्यभागी आहेत. जेव्हा बनवले ते तेव्हा शहराच्या बाहेर होते, पण आज शहराच्या मध्यभागी आहेत. त्यामुळे बाजूला उत्तुंग इमारती, भरपूर वस्ती, या गोष्टीला इलाज नाही आहे वैमानिकांना, म्हणजे त्याला आपण काहीच करू शकत नाही. एक विचार असा होऊ शकतो की दोन्ही इंजिनचा थ्रस्ट एकदम कसा जाऊ शकतो.